सरकार थोडं तालावर येऊन राहिलं, पण ते थोडं तालावर आलं आणि आंदोलनाची धग किती दिवस आपली टिकन, त्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला चिंतन मंथन करावं लागेल. आचारसंहितेची भीती आहे आणि वरचा निसर्गानं आपल्याला खूप साथ दिली, त्या देवाचं खरं तर आभार मानायला पाहिजे परमेश्वराचं. आता दोनदा फोन आले गिरीश महाजन, गिरीश साहेब महाजनचा, बावनकुळे साहेबांचा, इथले SDO आणि प्रशासकीय अधिकारी काही येऊन आम्हाला भेटले. आता सरकार अडलं आहे का तुम्ही मुंबईला या. आम्ही म्हणतो का तुम्ही नागपूरला या.
मुख्यमंत्र्याले बच्चू भाऊ दिवाळीले मुख्यमंत्र्याले नागपूरले या.
बच्चू भाऊ खड़े तो सरकार से बड़े.
पहिले माझा ऐकून घ्या, मग अभिप्राय द्या, लक्षात घ्या. आपलं काय होतंय का, आपल्या मागण्या काही एक मागणी नाही आहे, आपल्या 22 मागण्या आहे. 22 मागण्याचे 22 सचिव लागत, 22 मंत्री लागत आणि हा सगळा ताफा इथं तर बोलावणं शक्यच नाही आहे. मुख्यमंत्री लागत बैठकीला, कारण चर्चेतून आपले एक मागणी आहे का, याला काढा त्याला ठेवा, अशी आहे का? याला काढा त्याला ठेवायला मागणी एकच आहे. तिथं काय लगेच दुधात पाणी टाका नाही तर पाण्यात दूध टाका. आपलं कसं आहे, त्याची खीर करावं लागते, मग त्याला घोटा लागतं, मग पेढा करावं काय, दही करावं काय, त्याच्यातलं साय काढावं काय, या अडचणी आहे, लक्षात घ्या. आणि दोनदा मला वाटते मुख्यमंत्र्यांना आपल्याला तिथे बोलावलं, आपण जाणं झालं नाही आणि आपल्याला जाणं उचितही वाटलं नाही. आता एक गोष्ट सरकारची थोडी बरी अशी आहे का 22 सचिव आणि ते मंत्री असल्याशिवाय आपल्या मिटिंगला अर्थ उरत नाही. चर्चेतून मार्ग निघू शकतं. जसं मागच्या वेळेस आपण अन्नत्याग आंदोलन केलं, त्याच्यातून दोन प्रश्न आपले सुटले. एक काय प्रश्न सुटला का दिव्यांगाचे 1000 रुपये वाढले, 6000 मागितले तरी 1000 वाढले का नाही वाढले? दुसरं, जे गावात घरकुल भेटत होतं ते घरकुल 1.25 लाखाचं होतं, ते 2 लाखाचं केलं. आणि शहरातल्या लोकांना 2.5 लाखाचं घर भेटायचं, पैसे भेटायचे, गावातल्याले 1.25 लाख भेटायचे. आता ते 2 लाख पर्यंत आपण त्याच्यात यश प्राप्त झालेलं आहे. त्यावेळेस आपण रायगडला उपोषणाला बसलो, नंतर मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली, बैठकीत आपण ते आंदोलन तिथं थांबवलं होतंय. पण माझं असं मत आहे, आपल्याला आंदोलन थांबवायचं नाही जेथपर्यंत निर्णय आपल्या बाजूचा होत नाही. निर्णय आपल्या बाजूचा झाल्याशिवाय याच्यातला एकही माणूस घरी जाणार नाही.
आणि जर वेळ पडली रक्त वाहण्याचं तर ते आम्ही वाहल्याशिवाय राहणार नाही. सरकारची तयारी जर आमच्या छातड्या गोळ्या मारायची तर ते आम्ही निमूटपणे सहन करू. बरोबर आहे का नाही? आता आपण आपला पक्का आहे का जेथपर्यंत सोयीचा निर्णय नाही तोपर्यंत माघार नाही. बरोबर आहे का नाही? आता इथं आपण ठाम असलो पाहिजे. ही आंदोलकाची भाषा बरोबरच आहे. एवढे जण सगळ्या तुम्ही लोक आले आणि आम्ही जर काय होतंय बरेच आंदोलन ते म्हणते ना तहात हारून जातो माणूस. आंदोलनात आपण जिंकलो आहे पण तहात हारलो नाही पाहिजे. बरोबर आहे? आणि मग तहात हारताना काय काय काळजी घेतल्या पाहिजे हे फार महत्वाचं आहे. आम्ही सगळेजण प्रमुख नेते मंडळी, क्षीरसागरजी आहे, नवलेजी आहे, राजूजी शेट्टी आहे, आमचे वामनरावजी चटप आहे, तुपकरजी आहे, आमचे जानकर साहेब आहे, इकडे आमचे गुरुजी आहे, कराडे गुरुजी आहे आणि सगळे जिल्हा प्रमुख सुद्धा प्रहारचे, त्यांनी खूप मेहनत घेतली बिचाऱ्यांनी. काही अपंग तर बापरे त्यांचं त्यांनाच माहीत, म्हणजे अपंगाची संख्या नाही म्हटलं तर 5-7 हजार इथं आहे, 10 हजारापर्यंत. आता त्यांचा आग्रह, आमचा आग्रह होता का तुम्ही नागपूरला बैठक घ्या, आम्ही नागपूरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये येतो, तिथं बैठक घ्या. ते म्हणतात 22 सचिव बोलावं लागेल, 22 मंत्री बोलावं लागेल. आणि त्यांचं म्हणणं आहे का तुम्ही जर तिकडे आले तर चर्चा करा, चर्चेतून तुम्हाला निर्णय नाही पटला तर तुमचं आंदोलन चालू ठेवा. काय त्यांचं मत आहे का तुम्ही तिकडे मुंबईला आले तर ही मीटिंग व्यवस्थित होऊ शकतं, चर्चा होऊ शकतं आणि चर्चेशिवाय याच्यातून मार्ग निघू शकत नाही. आमचं मत अजूनही तसंच आहे का तुम्ही नागपूरला या. बरोबर आहे की नाही? नागपूरला आले तर आम्हाला सोयीचं आहे. आपल्याला भीती काय का आपल्याला तिकडे बोलावं, आम्ही तिकडे जाऊन येणं, इकडे उन्हाळा आमचं आंदोलन. आणि मग ही बदमाशी सरकारनं केली तर, आणि हे जर झाली तर आपलं वाटोळ होऊन जाईल. आणि मग त्याची एक भीती आपल्याला आहे. आता या सगळ्या याच्या संदर्भात सरकार आतापर्यंत एकदा चर्चेला तयार झालं, तिथं आपण गेलो नाही, बरोबर का नाही? आपण गेलो काय? मागं बोलावलं 28ला 11 10:30 वाजता त्यांनी आपल्याला बोलावलं होतं. आपलं काही जाणं म्हणजे आपलं जाणं उचित नव्हतं, कारण त्या दिवशी मोर्चा सुरू झालाय आणि मोर्चा सोडून आपण जाणं काही बरोबर वाटलं नाही. आता नवीन नवीन काही आंदोलनात ट्रेड आला का मंत्र्यांनी इथं यावं, चर्चा करावी, निर्णय घ्यावा, ते येस आर नो मध्ये होती. ही गुंतागुंतीची आहे. आपले प्रश्न जातीचे आहे का?
आपले प्रश्न आहे, कोणता शेतकरी घेतला पाहिजे, कसा घेतला पाहिजे, कोणता सुटला पाहिजे, किती माफ केलं पाहिजे. मग तिथं तो सेठ न काय आपले कोणते ट्रॅक्टरवाला आहे, तुमचं गाई म्हशीचं कर्ज घेतलं आहे, तुमचे काय म्हणते क्रॉप लोन घेतलेलं आहे, मागचे काही कर्ज माफ झाले नाही, माफ केले पण ते जे पैसेच खात्यावर आले नाही, ते प्रोत्साहन निधी 50,000 अजून बऱ्याच लोकांना भेटला नाही. हे सगळ्या गोष्टी मला वाटते चर्चेशिवाय याच्यातून मार्ग निघू शकत नाही. हे तर बरोबर आहे ना? चर्चेशिवाय निघते काय? कारण काय होतंय का, साधा आपण मराठा आणि ओबीसी आंदोलनाचा जर विचार केला तर एक म्हणत होते घ्या, दुसरा म्हणत होते नका घ्या, असंच होतं का नाही? तर ते घ्या नाही इतक्या पुरतं मर्यादित होतं. पण हे आंदोलन 22 मुद्दे आपले, दिव्यांगाचे मुद्दे अलग, मेंढपाळाचे मुद्दे अलग, शेतकऱ्याचे मुद्दे अलग, मच्छीमाराचे मुद्दे अलग, ग्रामपंचायत कर्मचारी आहे, डाटा एंट्री ऑपरेटर आहे, तिकडे तुमचा अधिक कोण आहे बाबा, शेतमजूर आहे. या सगळ्या याच्यावर आपण आमने सामने बसल्याशिवाय चर्चा, कारण आपण मार्ग सांगू शकतो. आता मग आम्हाला ते गिरीश महाजन म्हणे का पैसे नाही, आम्ही कसे पैसे? म्हटलं तू GR काढ, मार्च मध्ये माफ कर, चालते ना आम्हाला. GR काढ ना आता लेखी, बरोबर आहे का नाही? पैसे तू त्या बँकेवाल्याला हमी देऊन दे का हा पैसे दे रे मार्च में, बरोबर का नाही? म्हणजे 10,000 आता खात्यात टाकून दे, आपल्याला भेटणारच नाही, बँकेतच जमा होणार आहे आणि त्याची गॅरंटी सरकारनं घ्यावं. म्हणजे तुले पैसेच नाही तुमच्याजवळ, लईच भिकारचोट झाले तुम्ही, तर ठीक आहे, बरोबर का नाही? आता हे तिथं बसल्याशिवाय चर्चा होईल का?
नाही.
आता अडलं कुठं घोडं आपलं?
जायचं नाही.
जायचं का ते इथं बोलावं? आता माझं असं मत आहे, ते इकडे यायला तयार नाही, आपण इथंच थांबू. जय रामकृष्ण.
सन्मान्य बच्चू कडू यांच्यासोबत गिरीश महाजन आणि बावनकुळे हे दोन मंत्र्यांची त्या ठिकाणी बोलणी झाल्यानंतर त्यांनी तो निरोप आंदोलक शेतकऱ्यांना दिला आणि आंदोलक शेतकऱ्यांची तीव्रता अशी होती की जो काय निर्णय व्हायचा तो ऑन the spot झाला पाहिजे. बच्चू कडू असतील किंवा स्थानिक शेतकरी नेते असतील यांच्यापैकी कोणीही चर्चेला जाऊ नये अशी त्यांची भूमिका होती. त्यानंतर थोडा शेतकऱ्यांचा संताप त्या ठिकाणी बघायला मिळाला. शेतकरी आग्रह करत होते की बच्चू भाऊ आपण जायचं नाही मुंबईला. मग त्याच्यानंतर बच्चू भाऊ आणि सगळ्या शेतकरी नेत्यांनी भूमिका घेतली की आम्ही जाणार नाही. आणि त्यानंतर आता आशिष जयस्वाल आणि पंकज भोयर हे दोन जे राज्यमंत्री आहेत हे 4 वाजता चर्चेसाठी या ठिकाणी येत आहेत. त्यानंतर ते निरोप पुढे पाठवतील आणि आज सुद्धा हे आंदोलन चालूच असणार आहे. फक्त आज जो रेल रोको होता तो थांबवण्यात आलेला आहे. बाकी नागपूर वर्धा जो हायवे आहे बुटीबोरी आणि नागपूरच्या मध्ये, तो संपूर्णतः जाम आहे. हैदराबाद, भंडारा, MP, Chhattisgarh तिकडला जाण्याचा रस्ता बंद आहे, समृद्धी हायवे बंद आहे आणि त्याच्यामुळं लोकांची मोठ्या प्रमाणात तारांबळ होते आहे. आणि सरकार असंवेदनशील असल्यामुळं सरकारला जनतेचंही घेणं देणं नाही आहे आणि शेतकऱ्यांचंही नाही आहे, परंतु आता शेतकऱ्यांचा राग अनावर झालेला आहे आणि लवकरच ते राज्यमंत्री संध्याकाळपर्यंत काय निर्णय घेत आहेत ते आपल्याला बघावं लागेल. बच्चूभाऊंनी सांगितलं, गिरीश महाजन म्हणतात आम्हाला karjmafi करायची पण पैसा नाही, तर बच्चूभाऊ त्यांना बोलले की तुम्ही आता निर्णय घ्या, शासन निर्णय काढा आणि मार्चमध्ये अंमलबजावणी करा. आता काय होतंय ते आपण बघूयात, पुढे तुम्हाला हळूहळू आपण अपडेट देऊयात. चला थांबतो, धन्यवाद.